1995 साली महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक चालू होती आणि त्याच दरम्यान एका मोठ्या सभेमध्ये हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्या ठिकाणी एक वक्तव्य केलं होतं. ते म्हणजे जर काँग्रेसकडे दाऊद इब्राहिम आहे तर आमच्याकडे पण अरुण गवळी आहे. आता स्वतः अरुण गवळीला बाळासाहेब ठाकरे पाठिंबा देत आहे. आता ही मैत्री म्हणावी का काही दुसरं? आणि जर ही मैत्रीच असती तर या दोघांची दुश्मनी झाली कशी? त्या सालात महाराष्ट्र विधानसभेचा प्रचार सुरू होता. बाळासाहेबांनी एका सभेत काँग्रेसवर आणि प्रामुख्याने शरद पवारांवर बाळासाहेबांनी टीकास्त्र उगारले होते आणि त्याच दरम्यान एक वक्तव्य केलं की जर तुमच्याकडे दाऊद असेल तर आमच्याकडे गवळी आहे. खरं तर त्या काळामध्ये शिवसेनेचा आवाज नुकताच विधानसभेत पोचला होता आणि हाच तो काळ होता ज्यावेळेस दाऊद इब्राहिम मुंबईचा डॉन झाला होता. त्यावेळी दाऊदशी पंगा घेण्याची कोणाची हिंमत होत नव्हती, परंतु मात्र अरुण गवळी त्याला त्या दरम्यान बिनधास्त भिडत होता. म्हणूनच त्यामुळे अरुण गवळी त्यावेळी दाऊदचा एकमेव कट्टर शत्रू झाला होता. आणि त्या दरम्यान मुंबईमध्ये अरुण गवळीने आपल्या दगडी चाळीची दहशत चांगलीच वाढवली होती आणि त्याच्यामुळे मुंबईत दाऊद इब्राहिमच्या विरोधात अरुण गवळीची गँग, या दोन्ही गँगमध्ये एक प्रकारचा गँग वॉर चालू होता. आणि त्याच गँग वॉरमध्ये दाऊद इब्राहिमचा भाऊ इब्राहिम पारकर याला अरुण गवळींनी जागीच ठार मारलं होतं. आता अरुण गवळींनी दाऊद इब्राहिमच्या भावाचा गेम केला आहे, त्यामुळे गवळी गँगची माणसं पोलिसांच्या टप्प्यावर आली. मग नंतर पुढे त्याच अरुण गवळीच्या माणसांचा जे जे रुग्णालयात उपचार चालू होता. अरुण गवळींनी दाऊदच्या भावाला ठार मारलं होतं, त्याच्यामुळे दाऊद इब्राहिम गवळीच्या गँगवर आणि अरुण गवळीवर संतापाने पेटून उठला होता. मग पुढे दाऊदने आपल्या भावाच्या शूटरचा बदला घ्यायचं ठरवलं. मग त्याच दरम्यान दाऊदकडे एक बातमी आली की ज्या शूटरने दाऊदच्या भावाला मारला आहे ते शूटर जे जे हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. मग रात्रीच्या वेळी ती दाऊदची माणसं जे जे हॉस्पिटलमध्ये घुसली. मध्ये घुसल्याबरोबरच त्यांनी हॉस्पिटलमध्ये अंधाधुंद फायरिंग सुरू केली. मग त्यांनी दाऊदच्या भावाच्या दोन्ही शूटरला म्हणजेच अरुण गवळीच्या माणसांना गोळ्या घालून संपवलं. मग तेव्हा असा कांड करून दाऊद इब्राहिमनी आपल्या भावाच्या खुनाचा बदला घेतला. आणि या घडलेल्या जे जे हॉस्पिटलच्या हत्याकांडमध्ये दाऊदला भिवंडीच्या तत्कालीन महापौरांनी मदत केली. त्या महापौरांमुळे दाऊदची माणसं जे जे हॉस्पिटलमधून फरार झाली. याच आरोपाखाली त्या घटनेच्या संबंधित त्या पोरांना पोलिसांनी अटक केलं दाऊदच्या माणसांना पळून जाण्यासाठी या पोरांनी त्यांना गाडी दिली असा आरोप त्यांच्यावर झाला. मग त्यानंतर पुढे विधानसभेत त्यांच्यावर पडताल पाहायला मिळालेल्या या घटनेमुळे दाऊदला काँग्रेसचा पाठिंबा आहे अशी चर्चा विधानसभेत निर्माण झाली. आणि मग त्यांच्या विरोधकांनी म्हणजेच बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसला दाऊद पोसतोय असा आरोप त्यांच्यावर केला. त्यावेळी दाऊद आंतरराष्ट्रीय दहशतवादी नव्हता, त्याची ओळख मुंबईचा डॉन इतकीच मर्यादित होती. त्यावेळी दाऊद काय किंवा गवळी काय हे सर्वांसाठी दोघंही सारखेच होते. परंतु मात्र 1993 साली मुंबईमध्ये झालेल्या बॉम्बब्लास्टमुळे दाऊदचा खरा चेहरा लोकांना दिसून आला. त्यानंतर शिवसेना चांगलीच चिडली आणि काँग्रेसने दाऊदसारख्या गुंड्यांना पाठीशी घातलं आणि म्हणूनच मुंबईला हे सर्व काही सहन करावं लागलं हे मुंबईकरांच्या मनावर त्यांनी बसवले. मग नंतर पुढे याच पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारसभेत बाळासाहेबांनी हे वक्तव्य केलं होतं, दाऊद तुमचा तर गवळी आमचा. आणि त्यानंतर अरुण गवळीचा खूपच मोठा गैरसमज झाला. आपण हिंदू आहे म्हणून आपल्याला बाळासाहेबांचा पाठिंबा आहे असं त्याला वाटू लागले. आणि हे फक्त त्यालाच नाही तर बऱ्याच जणांनी त्या वक्तव्याचा अर्थ तोच लावला. परंतु लवकरच त्याच्या या भ्रमाचा भोपळा फुटला. मग तेव्हा अरुण गवळीचं शिवसेनेमध्ये एक वेगळंच नातं निर्माण झालं. पण हे नातं कुठल्या मैत्रीचं नव्हतं, हे नातं शत्रुत्वाचं होतं. मग तेव्हा मुंबईमध्ये दाऊद गँग, गवळी गँग आणि नाईक गँग अशा सर्व छोट्या मोठ्या गँग मुंबईमध्ये सक्रिय होत्या आणि त्याचमुळे मुंबईत सतत गँग वॉर चालू होता. त्याच्यावर कायदा आणि सुव्यवस्था अक्षरशः ढासळून निघाली. या गुंड्यांना पोलीस व्यवस्था आणि राज्य सरकार फक्त लॉकअपमध्ये बंद केल्याशिवाय यांना दुसरं काही करू शकत नव्हती. मग हळूहळू करून मुंबईमध्ये गँग वॉर भर चौकात व्हायला लागले. त्यामुळे याचा परिणाम आम जनतेवर पण होत होता आणि त्याच्यामुळे या गोष्टीचा राज्य सरकारवर खूप जास्त दबाव येऊ लागला. मग त्यावेळी असं बोललं जातं, तत्कालीन गृहमंत्री गोपीनाथ मुंडे यांनी एन्काउंटर करण्याची पद्धत चालू केली आणि मग विजय सालासकर सारख्या एन्काउंटर स्पेशालिस्ट पोलीस ऑफिसरांची टीम तयार केली. मग त्यांनी प्रत्येक गँगमधून 10 गुंड्यांची यादी बाहेर काढली. मग त्यानंतर मुंबई पोलीसने भरचौकामध्ये एन्काउंटर करण्याचा कायदा चालू केला. पोलिसांनी केलं हे, ज्या गुंड्यांची यादी काढली पोलिसांनी त्या गुंड्यांचा भरचौकामध्ये एन्काउंटर केला आणि ह्या एन्काउंटरमध्ये गवळी गँगचा पण समावेश होता. अरुण गवळीचा गोड गैरसमज होता की युती सरकार म्हणजेच आपलं सरकार, परंतु मात्र त्याच्या भ्रमाचा भोपळा फुटला. पोलिसांनी कोणतीही गय न करता अरुण गवळीच्या माणसांचा भर चौकामध्ये एन्काउंटर केला. मग तेव्हा पहिल्यांदा अरुण गवळी विजय सालासकर सारख्या एन्काउंटर स्पेशालिस्टला अक्षरशः घाबरायला लागला. मग नंतर पुढे औरंगाबादच्या जेलमध्ये बसून अरुण गवळी आपली गँग पाहत होता, परंतु मात्र औरंगाबादच्या जेलमधून ते अमरावतीच्या जेलपर्यंत अरुण गवळीची उचलबांगडी करण्यात आली होती. अरुण गवळीचं औरंगाबादमध्ये संपूर्ण नेटवर्क उद्ध्वस्त केलं आणि या प्रकरणानंतर अरुण गवळी चांगलाच भडकला. या सगळ्यामागे बाळासाहेबांचे माणसं, पुत्र आणि जयंत जाधव या सर्व लोकांनी मास्टर माइंड खेळला असं तो बोलू लागला. इथे अरुण गवळीच्या मनामध्ये हे चालू होतं की शिवसेनेने माझ्या नावाचा वापर करून सत्ता मिळवली आणि आता गरज संपली तर गवळी गँगला संपवण्याचा वेढाच उचलला, अशी अरुण गवळीच्या मनामध्ये शंका निर्माण झाली. अरुण गवळींनी अमरावतीमध्ये स्वतःचं नेटवर्क निर्माण केलं आणि पुढे जयंत जाधवाची हत्या केली. पण मात्र या हत्याचा साक्षीदार फिरल्यामुळे अरुण गवळीची या केसमधून सुटका झाली. अरुण गवळी तुरुंगाच्या बाहेर सुटू नये म्हणून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पोलीस चौक्यांच्या बाहेर आंदोलन आणि कुपोषण केलं, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. उलट आता दगडी चाळीला हे समजलं होतं की हे सरकार आपलं नाही. त्या दरम्यान त्यांना या गोष्टीची खात्री नक्कीच पटली आणि मग बाळासाहेब ठाकरे आणि अरुण गवळीचं कधी न झालेली मैत्री तुटली व त्या दोघांमध्ये शत्रुत्वाचं नातं निर्माण झालं. असा होता बाळासाहेब ठाकरे आणि अरुण गवळीच्या मैत्रीचा खरा किस्सा. पुढे अरुण गवळींनी या गोष्टीचा बदला घेण्यासाठी काही लोकांची हत्या पण केली व शिवसेनेच्या विरोधामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्याच्या मुलीला उभे केले. परंतु तेव्हा पण शिवसेनानी असा मास्टर माइंड खेळला की विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी अरुण गवळीची मुलगी गीता गवळीच्या विरोधात शिवसेनानी कोणचा उमेदवार उभाच केला नाही.